मिरज, पुणे, कोल्हापूर, सांगलीसह अन्य रेल्वे स्टेशन बॉम्बने उडवून देण्याची धमकी देणाऱ्या सराईत तरुणाच्या SANGLI शहर पोलिसांनी मुंबई लोहमार्ग पोलीस यांच्या मदतीने मुसक्या आवळण्यात यश आले. सचिन मारुती शिंदे उर्फ माधव किसन भिसे, वय वर्ष 35, राहणार तरटगाव, जिल्हा सातारा असे अटक करण्यात आलेल्या तरुणाचे नाव आहे. दरम्यान त्याने हे कृत्य वैफल्यग्रस्त होऊन केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने निनावी फोन करून तो दहशतवादी असून त्याच्यासोबत अन्य 5 व्यक्ती आहेत, आम्ही RDX bomb railway station परिसरात ठेवून सदरचे स्टेशन बॉम्बने उडवून देणार आहोत. आमची माणसे मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या ठिकाणी पोहोचली असून त्या ठिकाणी बॉम्बस्फोट करणार असल्याची धमकी दिली आणि यानंतर तातडीने घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी SANGLI आणि मिरज रेल्वे स्टेशन परिसरात धाव घेत तपासणी केली, मात्र हाती काही लागलं नाही. यानंतर धमकी देणाऱ्या अज्ञात व्यक्ती विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. ज्या नंबरवरून SANGLI शहर पोलीस ठाण्याला फोन आला त्या फोनचे डिटेल्स काढण्यात आले. सदरचा मोबाईल हा सोलापूर जिल्ह्यातील एका अंध पतीपत्नीचा असल्याचं पुढे आलं. सदरचे पतीपत्नी हे रेल्वेने मुंबईला जात होते, त्यावेळी त्यांचा मोबाईल चोरीला गेला. त्यानंतर तांत्रिक आणि कौशल्यपूर्ण तपास करून पोलीस कॉन्स्टेबल संदीप पाटील यांनी संशयित सचिन शिंदे उर्फ माधव भिसे याच्या रेल्वे पोलिसांच्या मदतीने मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस CST येथून अटक केली. Bureau report, SBN Marathi, Miraj.